खोटं बोला पण रेटून बोला असं धोरण असणाऱ्या भाजपनं मराठी विजयी मेळाव्यापूर्वीच मनसे आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेवर टीका करण्यासाठी आणि पैसे फेकून सोशल मीडियावर दलालांना कामाला लावण्यासाठी टूलकिट तयार केलं असल्याचं समोर आलंय. हॅशटॅग मराठीसाठी नाही मतांसाठी या नावानं भाजपनं सोशल मीडियावर ठाकरे बंधूंविरोधात कॅम्पेन चालवण्याचा डाव आखलाय. त्यासाठीची एक ड्राईव्ह लिंक आणि त्यातून क्रिएटिव्ह ग्राफिक्स, रील्स आणि ट्विट्स करण्यासाठी टेक्स्ट हे त्यांच्या सो कॉल्ड अंधभक्तांना पुरवण्याची सोय भाजपनं लावून ठेवली आहे. एकीकडे ठाकरेंनी पक्षाचा झेंडा बाजूला सारत मराठी माणसाची निर्माण केलेली एकजूट सगळीकडे चर्चेचा विषय बनत असताना मराठी माणूस ठाकरे बंधूंचं स्वयंस्फूर्तीनं कौतुक करतोय. अशा परिस्थितीत भाजपची भूमिका मांडण्यासाठी एकही माणूस स्वतःहून पुढे सरसावत नाहीये. त्यामुळंच असला कंटेंट देऊन भाजपला पगारी माणसं सोशल मीडियावर बोलण्यासाठी उभी करावी लागत आहेत आणि काही थोडक्या पैशांसाठी असली माणसं मराठी विरोधात नरेटिव्ह पसरवण्यासाठी भाजपची साथ देत आहेत, हेच दुर्दैव.